तुम्हाला जर बांधकाम कामगारची नवीन नोंदणी करायची असेल किंवा तुमच्या नोंदणीला रिन्यू करायचं असेल तर तुमच्यासाठी एक नवीन अपडेट आहे. ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवीन नोंदणी करण्यासाठी व तसेच रिन्युअल करण्यासाठी आता ऑनलाईन फॉर्म हे बंद झालेले आहेत. तर तुम्हाला आता अर्ज कुठे करायचा आहे ते आपण इथे जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला बांधकाम कामगारच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर बघा वरतीच नोटिफिकेशन दिसत आहे, नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहावे. म्हणजेच आता जे ऑनलाईन नोंदणी व्हायची, जे आपण ऑनलाईन कन्स्ट्रक्शन वर्करचं रजिस्ट्रेशन जे करत होतो ते आता बंद झालेले आहे. तर तुम्हाला आता ते तालुका कामगार सुविधा केंद्रात जाऊन तिथेच तुम्हाला नोंदणीही करता येणार आहे. व तसेच त्यासाठी बघा कोणकोणते मूळ कागदपत्रे लागणार आहेत, ते सेमच कागदपत्रे राहणार आहेत. तुम्ही इथे बघा वर्कर रजिस्ट्रेशन वरती क्लिक करून बघू शकता. जे पहिले डॉक्युमेंट होते तेच तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत, फक्त तुम्हाला ऑफलाईन जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. जसे प्रूफ ऑफ एज आहे, 90 डेज वर्किंग सर्टिफिकेट आहे, रेसिडेन्स प्रूफ आहे, आयडेंटिटी प्रूफ, यामध्ये तुम्ही आधार कार्ड दिलं तरी देखील चालेल. व तसेच 3 पासपोर्ट साईज फोटोग्राफ तुम्हाला लागणार आहे. पण तुम्हाला ऑनलाईन फॉर्म न भरता आता तुम्हाला तिथे जाऊन फॉर्म हा भरावा लागणार आहे. तर इथे तुम्ही कॉन्टॅक्ट अस मध्ये जाऊन इथे काउंट बघू शकता, 350 taluka workers facilitation centre address and incharge contact details. तिथलचे जे इन्चार्ज आहेत त्यांची कॉन्टॅक्ट डिटेल पण इथे दिलेली आहेत. तर इथे तुम्ही डाउनलोड वरती क्लिक करायचं आहे, तर एक एक्सेल डाउनलोड होईल. यामध्ये बघा पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत, जे जे इन्चार्ज आहेत, तसेच तालुका इकडे दिसेल, ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर देखील दिलेला असेल, तुम्ही कॉन्टॅक्ट करून देखील माहिती विचारू शकता. हे एक्सेल तुम्हाला आपल्या Telegram Channel वरती देखील मिळून जाईल. तर आता या प्रकारे तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी किंवा रिन्यू हे करू शकता. तुम्हाला तालुका कामगार सुविधा केंद्रात जाऊनच आता हे पुढील प्रोसेस करावी लागणार आहे. ऑनलाईन तुम्हाला कोणतंही रजिस्ट्रेशन करता येणार नाही. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.